Akola जिल्ह्यातून बॉक्सिंग प्रकारात चांगले खेळाडू पुढे येत आहेत, याचा आनंद आहे. जिल्ह्याच्या क्रीडा विकासासाठी विविध उपक्रम राबवण्यात येतात. बॉक्सिंग क्षेत्रातील खेळाडूंसाठी स्वतंत्र रिंगण विकसित करण्यात येईल, असे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले. वसंत देसाई स्टेडियम येथे 67व्या राष्ट्रीय शालेय बॉक्सिंग व शालेय क्रीडा स्पर्धेचे बक्षीस वितरण पालकमंत्र्यांच्या हस्ते झाले. जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा क्रीडा अधिकारी सतीशचंद्र भट आदी यावेळी उपस्थित होते. राष्ट्रीय शालेय क्रीडा बॉक्सिंग स्पर्धेत 8 सुवर्णपदक जिंकून महाराष्ट्र संघाने बाजी मारली, तर 7 सुवर्णपदक प्राप्त करीत हरियाणाचा संघ द्वितीय ठरला आहे. महाराष्ट्र संघाने या स्पर्धेत एकूण 8 सुवर्णपदक तर हरियाणा संघाने 7 सुवर्णपदक पटकावले. CBSE संघाने 4 सुवर्णपदक प्राप्त केले. स्पर्धेत 14 वर्षातील गटात CBSEचा हिमांशू, 17 वर्ष आतील गटात हरियाणाचा जतीन आणि 19 वर्ष वयोगटात महाराष्ट्राचा रेहान शहा हा बेस्ट बॉक्सर ठरला. तसेच ऋषिकांत वचकल महाराष्ट्र यांना बेस्ट रेफरी तर हरियाणाचे मनोज सिंग यांना बेस्ट जज पुरस्कार देण्यात आला. हिमांशू शुक्ला लखनौ यांनी स्पर्धा निरीक्षक म्हणून काम पाहिले. दरम्यान पालकमंत्री विखे पाटील म्हणाले की, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी khelo India च्या माध्यमातून देशातील क्रीडा क्षेत्राचा विकास गतिमान केला. जिल्ह्यातील स्थानिक खेळाडूंसाठीही अनेक उपक्रम राबवण्यात येतील. मुष्टियुद्ध खेळाडूंसाठी बंदिस्त मैदान विकसित करण्यात येईल. राष्ट्रीय बॉक्सिंग स्पर्धेचे उत्तम आयोजन अकोल्यात केल्याबाबत पालकमंत्र्यांनी आयोजकांचे अभिनंदन केले. स्पर्धेत विविध गटात विजेता ठरलेल्या खेळाडूंना पालकमंत्र्यांच्या हस्ते पदक, मानचिन्ह, प्रमाणपत्रांचे वाटप करून समारोप करण्यात आला.
हमारे देश के दूर दराज के इलाके से काफी खिलाड़ी आए हैं और ये बॉक्सिंग चैंपियनशिप आप लोगों के कारण ही यहाँ सफल हुई है, इसलिए आपको बहुत बधाई देना चाहता हूँ. boxing akola में boxing हो, फुटबॉल हो, एक नई तरह से काफ़ी यहाँ खिलाड़ी उभर के आ रहे हैं और उसको ज़्यादा प्रोत्साहन देने की आवश्यकता है कि आगे चलते एक अच्छा नेशनल लेवल का boxing एरिना akola में हम निश्चित रूप में शुरू करेंगे. मैं आपको यहाँ आश्वासन करना चाहता हूँ.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
जिल्हा जिल्हा अधिकारी ठाकरे सर.